तिच्या अनुषंगाने निवडणुकीच्या पूर्वी काही संस्था आणि संघटना अपेक्स कोर्टात गेलेल्या असल्यामुळे काही जिल्ह्यामध्ये माननीय आमदार महोदय आणि मी अनेकदा आम्ही बैठका घेतल्या. पेसा भरती, पेसा नोकर भरती झाली पाहिजे, पेसा अंतर्गत जिल्ह्यामध्ये नोकर भरती झाली पाहिजे आणि युवकांना युवतींना रोजगाराची संधी मिळावं हा उद्देश समोर ठेवून आम्ही विविध बैठकीचं आयोजन केलं. परंतु काही संघटना सुप्रीम कोर्टात गेलेल्या असल्यामुळे, न्यायप्रविष्ट असल्यामुळे पेसा अंतर्गत सतरा संवर्गाची नोकर भरतीला विलंब झाला. परंतु विशेष बाब म्हणून आम्ही पंधरा दिवसापूर्वी तीन पदाच्या परीक्षा घेतल्या आणि त्या पदाच्या परीक्षा घेतल्यानंतर येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पेसा अंतर्गत नोकर भरती पूर्ण करेल अशा प्रकारचं तुम्हाला आश्वासित करतो.
सर, आज विकास कामासंदर्भात
सर, सेंट्रल किचन शेड उभारले, परंतु जेवणाचा पुरवठा नाही आला. दोन हजार तेवीस ला सेंट्रल किचन.
सेंट्रल किचन हे अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. त्या योजने त्या योजनेच्या माध्यमातून युवकांना, युवतींना, आमच्या मुलांना अतिशय शुद्ध आणि गरम भोजन मिळावं म्हणून ही सेंट्रल किचन योजना दोन हजार सतरा या वर्षामध्ये सुरू केली होती. आता लवकरच या परिसरामध्ये असलेली सेंट्रल किचन योजनेची सुरुवात होणार अशा प्रकारचं असेल.
सर, विकास योजनेसंदर्भात आताच बैठक झाली आहे अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांसोबत, कर्मचाऱ्यांसोबत. अशी काही योजना आहे की किनवट तालुक्यामध्ये आम्ही विकास साधावा, अशी काही योजना आहे का आपल्याला?
आमच्या मुला मुलींना अभ्यासाची चांगली सोयी सुविधा व्हावं, स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी चांगली व्हावं हा उद्देश समोर ठेवून प्रकल्प अधिकाऱ्याला आजच्या बैठकीच्या निमित्तानं सूचना देण्यात आल्या की किनवट या ठिकाणी शहराच्या ठिकाणी एक चांगली अभ्यासिका, त्या अभ्यासिकेमध्ये वाचन कक्ष आणि वाचनालय अद्ययावतसह इंटरनेटची सुविधा असावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या. तीन महिन्याच्या आत ती सुविधा सुरू होईल आणि या परिसरातल्या सर्व शहरामध्ये आमच्या जनजाती मुला मुलींना त्याचा लाभ मिळेल.
एक मिनिट सर, सर किनवट तालुका हा आदिवासी तालुका आहे, परंतु सत्तर टक्के शिक्षक हे नांदेडहून अपडाऊन करतात आणि जवळपास तीस चाळीस अधिकारी कर्मचारी अपडाऊन करतात.
जात पडताळणी.
तर तुम्ही त्यांना मुख्यालय राहण्यासंदर्भात काय सूचना?
शासकीय आश्रमशाळा म्हणले तर व्याख्या तुम्हाला सर्वांना माहीत आहे.
निवासी शाळा आहे.
शासकीय आदिवासी आश्रमशाळा हे निवासी असते, परंतु माझ्या बांधवांना तिथं निवासाची व्यवस्था नसल्यामुळे कदाचित कदाचित काही कदाचित काही कदाचित काही शिक्षक जात असेल, परंतु जास्तीत जास्त शिक्षक आमचे मुख्यालय राहते असा माझा.
आदिवासी शाळा शिक्षकाचा विषय नाही, अन्य
अनुसूचित केंद्रात अनुसूचित केंद्रात
जिल्हा परिषदची सांग.
अन्य शिक्षक, जिल्हा परिषदचे शिक्षक.
आपला अनुसूचित क्षेत्र आहे ना, आपण सोयीच्या ठिकाणी राहून आपण.
कर्मचारी कर्मचारी एकच कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा अपडाऊन.
मी चौकशी करून सांगतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.